मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारचा मोठा निर्णय, या कर्मचाऱ्यांच्या पगारात झाली 20% वाढ, 1 नोव्हेंबर 2022 पासून मिळणार थकबाकी. जाणून घ्या कोणत्या कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ झालेली आहे व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने सार्वजनिक क्षेत्रातील जनरल विमा कंपन्या, राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँक आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांच्या कर्मचाऱ्यांसह निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी वेतन व पेन्शन सुधारणा मंजूर केल्या आहेत. या निर्णयामुळे सुमारे 46,322 कार्यरत कर्मचारी आणि 46,000हून अधिक निवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. केंद्र सरकारने आज जारी केलेल्या अधिकृत प्रसिद्धीपत्रकात ही माहिती दिली. या वेतन व पेन्शन सुधारणांसाठी सरकारवर एकूण सुमारे 8,00,177.30 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. यामध्ये वेतनवाढीच्या थकबाकीसाठी 5,822.68 कोटी रुपये, राष्ट्रीय पेन्शन प्रणाली अंतर्गत योगदानासाठी 250.15 कोटी रुपये आणि कौटुंबिक पेन्शनसाठी 2,097.47 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. नाबार्डमधील ग्रुप अ, ब आणि क कर्मचाऱ्यांना वेतन व भत्त्यांमध्ये 20% वाढ मंजूर करण्यात आली असून ही वाढ 1 नोव्हेंबर 2022 पासून लागू होणार आहे. तसेच निवृत्त कर्मचाऱ्यांचे पेन्शन RBI NABARD pension पद्धतीशी सुसंगत करण्यात येणार आहे. या निर्णयामुळे नाबार्डवर सुमारे 170 कोटी रुपयांचा अतिरिक्त वार्षिक खर्च येणार असून वेतन थकबाकीसाठी 510 कोटी आणि पेन्शन सुधारणेसाठी 50.82 कोटी रुपयांचा एक रकमी खर्च होणार आहे. विशेषतः 1 नोव्हेंबर 2017 पूर्वी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. PSGIC कर्मचाऱ्यांसाठी वेतन सुधारणा 1 ऑगस्ट 2022 पासून लागू करण्यात येणार आहे. यामध्ये एकूण वेतन बिलात 12.41% वाढ तर मूलभूत वेतन व महागाई भत्त्यात 14% वाढ करण्यात आली आहे. यासोबतच 1 एप्रिल 2010 नंतर सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी NPS अंतर्गत सरकारचे योगदान 10 टक्क्यावरून 14% करण्यात आले आहे. तसेच कौटुंबिक पेन्शनसाठी 30% रक्कम एक समान दर लागू करण्यात आला आहे. या निर्णयाचा लाभ सुमारे 43,227 कर्मचाऱ्यांना होणार आहे. दरम्यान RBIच्या निवृत्त कर्मचाऱ्यांच्या मूलभूत पेन्शन व महागाई सवलतीत 1 नोव्हेंबर 2022 पासून 10% वाढ मंजूर करण्यात आली आहे. यामुळे सरकारवर एकूण 2,696.82 कोटी रुपयांचा आर्थिक भार पडणार असून यामध्ये थकबाकी पोटी 2,485.02 कोटी रुपये आणि वार्षिक 211.80 कोटी रुपयांचा नियमित खर्च समाविष्ट आहे. या निर्णयामुळे ज्येष्ठ नागरिक आणि त्यांच्या अवलंबितांना अधिक सुरक्षित व सन्मानजनक निवृत्ती लाभ मिळणार असल्याचे सरकारने स्पष्ट केले आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.